सो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Travel with Partner 24x7. आणि आज आहे गोपाळकाला, तारीख आहे 16 जुलै 2025 आणि आम्ही निघालो आहोत एक वन डे शॉर्ट पिकनिकसाठी. सो आपल्याला जायचं आहे विहीगाव इथे, जे आहे कसारा घाटामध्ये आणि नॉर्मली फेमस आहे अशोका वॉटरफॉलसाठी, कारण अशोका वॉटरफॉलला सुद्धा नाव पडलं कारण अशोका चित्रपटाचं चित्रीकरण झालं होतं. पण आपण वॉटरफॉलला नाही जाणार आहोत, तिकडे डॅममध्ये एक शिव मंदिर आहे तिथे जाणार आहोत. सो आता वाजले आहेत अराउंड 12:30. सकाळी लवकर गेलो असतो तर लवकर आत्तापर्यंत पोहोचलो असतो, मजा केली असती, पण ठीक आहे, आता झाला उशीर तर झाला उशीर आवरायला. तर चला भेटूया गाडीत. आणि गाडीत एक वेगळ्या प्रकारचा कॅमेरा सेटअप सुद्धा केला आहे, ते काय आहे ते पण दाखवतो. आणि सामान झालंय लोड, छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते ठेवून आपण निघूया. चला बाय. सो पॅकिंग सगळी झाली आहे, तयारी झाली आणि आम्ही बसलोय गाडीमध्ये. वाजले आहेत 12:50. आता निघालोय, बघूया किती वेळ लागतोय, मॅप वगैरे लावूया. आता आपण अँड्रॉइड ऑटोच्या ऐवजी ॲपल कारप्लेचा यूज करूया, बघूया किती स्लीक आहे आणि कसं वापरायला, तो एक रिव्ह्यू करू. चला भेटूया, आता निघून जाऊया. पडग्या भाऊ मार्गेच जायचंय, पाऊस पडतोय मस्त, गोपाळकालाचा दिवस आहे तर दहीहंडी करणाऱ्यांची मजा आहे. चला भेटूया आता पुढे. तो पाऊस मस्त जोरात चाललाय, एकदम प्रॉपर रेनी पिकनिक चालली झाली आमची. सध्या पोहोचलो आपण पडग्याच्या पुढे. हा जो ब्रिज होता तो होता खडवली क्रॉसिंगचा, इथून खडवलीला जायला रस्ता होता आणि मधून पडघा शॉर्टकटने आलो, पण खड्डे भयानक होते. एका खड्ड्यात त्या गाडी पूर्ण अडकली होती, बरीचशी लागली पण खालून. चला आता बघूया पाऊस कसा आहे आणि घाटात कसा आहे. मेन तिकडे जायचंय, तिथे पण पाऊस असेलच. चला भेटूया परत. तर आपल्या पिकनिकमध्ये झाला एक लंच ब्रेक. वाजले 2. ॲज पर गुगल मॅप 3 वाजेपर्यंत आम्ही पोहोचू विहीगाव ब्रिजला. तो पण स्पंदनचं जेवायचं होतं आणि आम्हाला पण थोडी भूक लागली, कारण मध्ये रस्ता पडग्याचा खराब होता, त्यामुळे खूप टाइमपास झाला. आणि आता पाऊस पण जोरात आहे, त्यामुळे गाडी काय जास्त स्पीडला चालवता येत नाहीये. सो थोडासा ब्रेक घेऊन लंच करून घेऊ. शहापूरच्या अलीकडे जे मॅकडी आहे तिथे थांबलोय सध्या. गाडीत चाललंय स्पंदनचं लंच, नंतर जाऊया मॅकडीमध्ये ऑर्डर करू, बघू काय, आणि मग निघूया डायरेक्ट आपल्या स्पॉटवर. तर चला भेटूया. आणि पाऊस एवढा एक्सपेक्ट नव्हता केला आम्ही, पण गोपाळकाला असल्यामुळे पाऊस पडतोय. चला भेटूया मॅकडीमध्ये, बघूया काय ऑर्डर करताय.
सो लंच ब्रेक झालाय आपला आणि बराच टाइमपास सुद्धा झाला. तर आता वाजले आहेत 3:05. 3:05चा आमचा रिचिंग टाइम होता मगाशचा आणि जवळपास 1 तास गेलाय आमचा इथे. तर चला जाऊया पटापट आणि बघू किती वाजता पोहोचतोय आपण. आणि आता शक्यतो कुठे ब्रेक नाही घ्यायचा आहे, पाऊस पण थोडा कमी झालाय. चला बाय. तर आपण आता पोहोचलो आहे कसारा घाटाच्या पायथ्याशी. समोर जो डोंगर दिसतोय, जो ढगांमध्ये हरवलाय सध्या, तो आहे कसारा घाट. आजूबाजूला तुम्हाला छोटे मोठे हॉटेल्स वगैरे दिसतील. याचाच अर्थ कसारा घाटाचा पायथा आलाय. इथून रस्ते दोन साईडच्या डिवाइड होतील, येणाऱ्यांसाठी वेगळा, जाणाऱ्यांसाठी वेगळा रोड. तर आपलं लोकेशन अजून 13 मिनिटांवर दाखवतोय, 9 किलोमीटर, 3:57 PM पर्यंत आपण पोहोचू. तर चला जाऊया. आणि ॲपल प्ले अँड्रॉइड ऑटो असतो, ओके, ॲपल प्ले एकदम फ्लॉलेसली चालतोय. लॅग नाही कुठल्या प्रकारचा, काही कनेक्शन इश्यू नाही किंवा हँग नाही होत स्क्रीन. बट मी जे पर्सनली अँड्रॉइड ऑटो वापरतो OnePlus 60 सोबत, त्याच्यामध्ये हा इश्यू येतो की स्क्रीन खूप लॅग होते, लोड व्हायला वेळ लागतो, मॅप वगैरे या सगळ्या गोष्टी, किंवा ॲपमध्ये जे इंटरचेंज असतं एका ॲपमधून दुसऱ्या ॲपमध्ये जाणं, त्यातही खूप वेळ जातो. So kudos for Apple Play, Apple CarPlay. आणि समोर जो डोंगर दिसतोय तोच आहे कसारा घाट. तर पहिले आपण या लोकेशनला जाऊ आणि त्यानंतर घाटाच्या टॉपला जाऊ, कारण तिकडे पूर्ण ढगांचं वातावरण, फॉग असणार, पूर्ण ढग खाली आलेले असणार. आपण त्र्यंबकेश्वरच्या राईडमध्ये तर ते अनुभव केलाय, आज या पिकनिकमध्ये अनुभव करूया. चला भेटूया आता जेव्हा आपण या हायवेवरनं एक्झिट घेऊ. 2.5 किलोमीटरवर एक्झिट दाखवतोय. चला बाय. तो आपण घेतलाय हायवेवरनं लेफ्ट आणि सरळ जायचं अजून 5 किलोमीटर आपल्याला. हा रस्ता जातो स्ट्रेट विहीगाव ब्रिजकडे आणि हा एक रेल्वेचा टनल आहे. बापरे, जिथे खड्डे आहेत खोल. हाच रोड जातो विहंगन ब्रिजकडे, विहीगाव ब्रिजकडे आणि अशोका वॉटरफॉलकडे. तो पाऊस तर एवढा आहे की अशोका वॉटरफॉलवर तर जाणं पॉसिबल नाही. असं पण आपण जाणार नव्हतोच, पण आता असं पण पॉसिबल नाहीये.
आणि चला जाऊया आता. रस्ता हा स्ट्रेट दाखवतोय, थोडासा कव्हर करूया, कारण आता इथे कुठले ट्रक्स किंवा मोठ्या गाड्या, बसेस वगैरे नसतील. जे पण आपल्यासारखे फिरायला आलेले असतील तेच लोक असतील. चला भेटूया पुढे जाऊन. सो पोहोचलोय विहीगाव इथे आणि लेफ्टला जो साईन बोर्ड आहे हा तो आहे अशोका वॉटरफॉलला जायचा. सो या जीपच्या पुढे जो लेफ्ट आहे तो लेफ्ट घेऊन आपण आतमध्ये गेलो तर अशोका वॉटरफॉल आहे. तिकडे पण आपल्याला थोडंसं चालत जावं लागतं, जेवढा पण माहिती काढली ऑनलाईन, त्यामुळे आता आपण जात नाही. हे मोस्टली इथे पार्किंग दिसतं, आता कॅमेऱ्यात नाही दिसणार. इथे गाड्या पार्किंगला उभ्या आहेत, इथे लावून पुढं चालत जावं लागतं. तर आपण जाऊया विहीगावच्या ब्रिजवर. एक शिव मंदिर आहे, तिकडे दर्शन घेऊ, ब्रिजवर थोडं थांबू, फोटोज वगैरे काढू आणि मग निघूया. चला बाय. तो फायनली आपण पोहोचलो आहे विहंगाव ब्रिज आणि इथे एक शिव मंदिर आहे खाली. आता या समोर गाड्या पार्किंगला उभ्या आहेत. तिथे समोर एक एंट्रन्स दिसतोय, तिथून खाली गेल्यावर आहे शिव मंदिर. आपण जाऊया पहिले मंदिरात आणि नंतर इथे थोडे फोटोज काढू आणि ब्रिजवर पण जाऊया. सो हे ॲक्च्युली डॅमचं बॅक वॉटर आहे आणि आता पाऊस एवढा जोरात आहे की फुल भरलेला आहे. तर चला जाऊया बाहेर आणि फोटोज वगैरे काढू आणि दर्शन पण घेऊन येऊ. चलो बाय. हे आहे विहंगाव ब्रिज जवळचा दृश्य. डॅमचं बॅक वॉटर आहे. कुठला डॅम आहे ते मी तुम्हाला खाली इथे लिहून सांगतोच, सध्या मला माहित नाहीये. हे असं आहे, पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि खाली जे दिसतंय पत्र्याचं शेड ते आहे शिव मंदिर आहे इथलं. आणि हा ब्रिज आहे. याचे उन्हाळ्यात फोटो पण दाखवेल तुम्हाला किती डिफरन्स असतो पाण्यामध्ये, आत्ता जे पाणी आणि उन्हाळ्यात जेव्हा पाण्याचा लेवल असते त्यामध्ये. आणि आम्ही इथे पार्किंग जवळच थांबलेलो आहे. थोडंसं हे अशी जागा बनवली आहे जिथे तुम्ही थांबून थोडासा व्ह्यूचा मजा घेऊ शकतात आणि लोक इथे बसून कचरा सुद्धा पसरवतात. सो ॲटलिस्ट कचरा तरी नाही पसरवला पाहिजे. बऱ्याच गाड्या लागलेल्या आहेत आज सॅटर्डे असल्यामुळे आणि दहीहंडीची सुट्टी पण असल्यामुळे बऱ्याच लोकांना. तर चला आता जाऊया दर्शनाला आणि मग तिथून बघूया कसं दिसतंय हे सगळं. तर हे आहे मंदिराचा एंट्रन्स, असं काही प्रवेशद्वार आहे आणि इथून खाली पायऱ्या आहेत. आपल्या सोबतचे लोक गेले आहेत छत्री घेऊन आणि मला सोडले इथे पावसात भिजायला.
तर या बाजूने देखील रस्ता आहे त्या हटवर जाण्यासाठी, हटमध्ये जाण्यासाठी. आणि इकडनं देखील या पायऱ्या आहेत जिथून आपण आता चाललोय. आणि समोर मंदिर आहे खालच्या बाजूला, इथून पण तुम्ही बघू शकता शिवलिंग आहे. लोक फोटो काढतात, कॅमेऱ्यात तर दिसणार नाही पण अशी दिसते. आणि ह्या पायऱ्या आहेत, फिरून फिरून तुम्ही मंदिराजवळ जाऊ शकता. आणि खालच्या पायऱ्यांनी खाली गेलात तर थोडासा डॅम व्ह्यू तिकडे मिळेल, पण सेमच आहे मंदिराच्या इथून पण जायला रस्ता आहे. तर चला जाऊया आपण मंदिरात आणि दर्शन घेऊया. चलो बाय. तर हे आहे शिव मंदिर आणि हे आहे शंकराचे पिंड. पूर्ण फ्लोर हे ग्रेनाइट मध्ये बनवलेलं आहे आणि दगडी बांधकाम आहे, वरतून पत्रे वगैरे आहेत. सो ऍक्च्युली प्रदक्षिणा तर नसते महाराज शंकराच्या पिंडीला, पण हे अशी ठेवली आहे की ज्याच्याने लोक प्रदक्षिणा मारतात इथे. सो चला दर्शन घेऊया आपण शंकराचं आणि मग भेटूया. चलो बाय. दर्शन तर झालंय आमचं, पण सॉलिड पाऊस पडायला लागलाय आणि इथे ऍक्च्युली डोंगर असल्यामुळे सर्व बाजूने पाऊस इथे थोडा जास्तच पडतो. कसारा घाटामध्येच आहे एक प्रकारचं. आणि हे खांब बघू शकतात, तर तिथे लांब बघा एक काहीतरी अँगल टाईप बनवले, जे दोनच अँगल दिसत आहे तुम्हाला राईट साईडला पिलरच्या. आणि ऍक्च्युली उन्हाळ्यातला फोटो दाखवतो तुम्हाला या पिलरचीच हाईट किती आहे आणि हे पाणी किती खाली असतं. थोडा पाऊस झाला कमी की आपण जाऊया खाली आणि थोडे फोटोज काढूया. तर आपलं दर्शन घेऊन झालंय आणि थोडेसे फोटोज सुद्धा आपण काढले तिकडे, पण पाऊस एवढा जोराचा चालू आहे की जास्त वेळ थांबता आलं नाही आणि जास्त काही फोटोज पण काढता आले नाही. तर आता इथून निघूया आणि जाऊया कसारा घाटावर, कारण इकडे जर येत असाल तर इकडून रिव्हर्स मुंबईकडे जाताना तुम्हाला जागेवर म्हणजे लगेच हायवे कनेक्ट केल्यावर युटर्न नाहीये, तुम्हाला कसारा घाटावर जावं लागतं आणि मग युटर्न करून पुन्हा मुंबईकडे जावं लागतं. लोकल लोक घाटातून रॉंग साईडने जातात, पण तसं रेकमेंड नाही करणार कारण ते रिस्की आहे आणि स्पेशली पावसाळ्यात तर खूपच जास्त. तर चला भेटूया आता मेन हायवेला आणि घाटावर बघूया कसं आहे, धुकं आहे का काय आहे, ढग आलेत का. चला बाय. सो जे एक्सपेक्ट केलं होतं तेच आहे इकडे. फुल ऑन धुकं आहे. कॅमेऱ्यात आता किती दिसतंय माहित नाही, पण पूर्ण धुक्याने कव्हर आहे रस्ता. हार्डली समोरचा काही दिसतंय आणि आम्ही गाडी पण 40च्या स्पीडने चालवतोय. सो चला, याच्यासाठीच वरतून आपण आलोय. हा एक मजा आहे कसारा घाटात पावसाळ्यात यायची. पाऊस पण चालू असतो आणि धुकं पण असतं. चला मजा घेऊया, जोपर्यंत जाता येईल सरळ जाऊ आणि मग युटर्न घेऊया. आणि बहुतेक बघू इथल्या आपल्या एका पॉइंटवर चहासाठी सुद्धा थांबूया. नेहमीचा माकडं पण काय माहित आहेत की नाही आता तिथे. चला भेटूया परत. गाडी रोड क्रॉस करते ते पण समजून येत नाही, एवढं धुकं आहे. हॅझार्ड लाईट लावायचा नाही मोस्टली कधी, because तुम्हाला कन्फ्यूज व्हायला होईल गाडी चालू आहे, बिघडली आहे, काय आहे. सो कधी पण फॉगी कंडिशन आहे, आपल्या गाडीचे हेडलाईट टेललाईट ऑन करा आणि गाडी एका स्टेडी स्पीडवर चालवा, which is always recommendable. Solid दिवशी अचानक मध्ये भयानक झालेला प्लान आहे आमचा. कशाचंच काही ठरलं नव्हतं आणि सडनली सकाळी निघताना ठरलं की चाललोच आहे थोडंसं, तर जाऊन येऊया पुढे. पुढे 2.3 किलोमीटरवर आपल्याला युटर्न दाखवतोय. Let's see. आणि आपला चहाचा पॉईंट इथे राईट साईडला आहे, जिथे आता या गाड्यांचे हॅझार्ड लाईट चालू दिसत आहेत. कॅमेऱ्यात तर दिसतील का नाही माहित नाही. तर हे सगळे पॉईंट आहेत कसारा घाटातले. आणि ट्रक पण बंद पडलाय. आणि हाच आपला चहाचा पॉईंट आहे. बरीच गर्दी आहे आज, विकेंड आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे. सो बघू येताना पुढून युटर्न मारून आपण इथे थांबूया आणि चहा वगैरे घेऊ. आणि त्या हॉटेलमध्ये पण काही प्राणी असतात ते पण बघूया. चला त्या ट्रकला ओव्हरटेक करूया. हे धुकं असंच पुढे असणार आहे, थोडाफार कमी जास्त डेन्सिटी असेल याची. आपण घेऊया पुढून, जो काय आता युटर्न असेल तो युटर्न घेऊ आणि जाऊया आपल्या पॉइंटवर जिथे आपल्याला थांबून चहा ब्रेक घ्यायचा आहे. तर बघूया आता इथून धुकं कमी झालेलं आहे, बघू शकतात पहिल्यापेक्षा. आणि त्याच्यानंतर अजून थोडंसं पुढे धुकं आहे डायरेक्ट. एवढ्या लांब पुढे जाण्यापेक्षा जो कुठला आता पहिला युटर्न असेल तो घेऊया. चला बाय. सो युटर्न घेऊन आपण परत आलोय. आता घाट उतरतोय आणि आता आपण आपल्या त्या पॉइंटवर थांबूया जिथे आपल्याला प्यायचा आहे चहा. आणि समोरचा सुद्धा गुजरात पासिंग आहे गाडी, हॅझार्ड लाईट लावून चालवतोय. आणि हे लेफ्टला हॉटेल आहे Sai Malhar Dhaba, pure veg. So इथे थांबूया. इथून व्ह्यू दिसतो बऱ्यापैकी चांगला, त्याच्यासाठी हे हॉटेल फेमस आहे.
तर बघूया, आज तर खूप गर्दी आहे त्यामुळे जागा नाही, पण गाडी लावूया इथे आणि आपण उतरूया, चहा घेऊया आणि दाखवतो तुम्हाला बाहेर कसा व्ह्यू आहे ते. चलो बाय. सो हा आहे व्ह्यू हॉटेलमधून. हे आहे हॉटेल. सो नाश्ता करून वडापाव कांदा भजी खाऊन आपण निघालोय. चहा फक्त आपल्याला मिळाला नाही, खूप गर्दी आहे वीकेंड असल्यामुळे आणि सीझन आहे आता पाऊस, त्याच्यामुळे बाईक रायडर बघा समोरूनच चाललेत. बाईक रायडर आणि बरेचसे फॅमिली मेंबर्स इकडे फिरायला येतात, त्याच्यामुळे आपल्याला काही मिळालं नाही. <clears throat> सो पूर्ण कसारा घाट असाच एक घाट आहे, पूर्ण धुकं आहे पूर्ण, तुम्हाला काही दिसणार नाही. बट हॅझार्ड लाईट नका लावू, एवढंच आहे. कन्फ्युजिंग होतं, गाडी उभी आहे चालली आहे काय, त्याच्यापेक्षा हेडलाईट लावा, मागे टेल लाईट लागणार तुमची. चांगली गाडी असेल मोठी तर रिअर फॉग लाईट देखील येतात आजकाल, त्यांचा यूज करा. चला उतरूया घाट. आणि आता मोस्टली तरी पिकनिक इथेच संपली आहे, कारण याच्या पुढे असं काहीच नाही. इथून आम्ही जाणार आहोत आमच्या फार्म हाऊसला, तिथे ऑलरेडी आम्ही एका मागच्या ब्लॉगमध्ये जो आपला होता आजोबा पर्वताचा, त्याच्यात तुम्ही थोडाफार बघितला असेल. जर नसेल बघितला आजोबा पर्वताचा ब्लॉग तर वरती मी देऊन टाकेल त्याची लिंक, तुम्ही बघू शकता. तर आता तिकडे जाणार आहोत स्टेसाठी, त्याच्यामुळे इथे जोपर्यंत घाट उतरतोय तोपर्यंत थोडासा व्ह्यू आहे. त्यानंतर जर उजेड राहिला तर एक Secret Place दाखवणार आहे. आता तिथे पण जायला किती वेळ लागतोय त्याच्यावर डिपेंड आहे. चला बघू, ते Secret Place एवढं काही फिक्स नाहीये. तर घाटावर मध्ये मध्ये असा क्लिअर आहे, मध्येच पुढे परत धुकं आलंय, त्याच्याने विजिबिलिटी कमी होते. चला भेटूया पुढे. रस्ता तर गाईड करेलच तुम्हाला त्या सिक्रेट प्लेसवर कसं जायचंय. चला बघूया. सो कसारा घाटात आपण खाली उतरलोय आणि आता मागे गेला तो होता कसारा गावात जाणारा डायव्हर्जन होता आणि पुढे पण एक येणार आहे, तिकडून आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट. जे Secret Place मी म्हणतोय पिकनिकची, तिथे जाण्यासाठी.
तुम्ही जर मुंबई कल्याणकडनं येत असाल तर या पॉईंटपर्यंत यावं लागेल. तिथून तुम्ही ब्रिज खालून राईट मारू शकता. आता आम्ही आलोय घाटाच्या वरतून आणि जर नाशिक बाजूने येत असाल किंवा इगतपुरी बाजूने तर तुम्हाला घ्यावा लागेल लेफ्ट. चला जाऊया त्या पॉईंटवर आणि तुम्हाला दाखवतो ॲक्च्युअल तो लेफ्ट कुठे आहे. समोर जो ब्रिज आहे तो ब्रिज आपल्याला अवॉइड करायचा आहे आणि घ्यायचा आहे लेफ्ट. त्याला जे डायव्हर्जन आहे लेफ्टचं ते आपल्याला घेऊन खाली उतरायचं आहे, मेन हायवे पासून आतमध्ये जायचं आहे. व्हिडिओ जी अर्टिगा आली किंवा ती जी टॅक्सी उभी आहे त्या साईडला आपल्याला जायचं आहे. सरळ रस्ता जातो कल्याणकडे, शहापूरकडे, भिवंडी, मुंबई, ठाणे. हा लेफ्ट जातो वशाला. वशालाकडे आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे जेणेकरून आपण त्या सिक्रेट प्लेसवर जायच्या मार्गाला लागू. इथे बोर्ड पण लिहिलेला आहे वशालाचा. इथून राईटला गेले तर कसारा आहे, पण आपण जाऊया लेफ्टला. तर चला जाऊया इथून सरळ आतमध्ये आणि बघूया आता. सो ज्या सिक्रेट स्पॉटचा आम्ही मगासपासून मी म्हणत होतो सिक्रेट स्पॉट सिक्रेट स्पॉट, तर तिथे फायनली आलो आहे आणि दाखवतो तुम्हाला काय जागा आहे. ही आहे ती जागा. हे आलो आहे आपण कसारा साईडनी आणि इकडे चाललो आहे म्हसा म्हणून एक एरिया, म्हसा नाही, डोळखांब समथिंग गाव आहे, ते साईडला आहे, जे मोठं गाव आहे इथलं. आणि ही अशी जागा आहे, सर्व बाजूने डोंगराने वेढलेली आहे आणि खडकाळ असा हिचा किनारा आहे नदीचा, ज्याच्यात तुम्ही गाडी साईडला वगैरे लावून जाऊ शकतात, मजा करू शकतात. आता आपण थांबलोय ब्रिजवर आणि अजून एक्साइटिंग गोष्ट दाखवतो या नदीची. याला बघितल्यावर स्पेशली मला तर नॉर्थ साईडच्या नद्या आठवतात, जिथे अशा खडखळणाऱ्या नद्या आहेत आणि कुठून तरी धबधब्याचं पाणी पडतंय. सो एकदम भारी वाटतं हे बघायला. आणि अजून एक स्पेशली या नदीची गोष्ट तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. आपली गाडी लावली आहे इथे सध्या आणि काय आहे ते तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. तर चला जाऊया, गाडीच घेऊन तिकडे जाऊया. तर स्पेशल गोष्ट या साईडला आहे. आता माझ्या मागे बघू शकतात, मग अशी आपण तिकडे ब्रिजवर थांबलो होतो आणि ब्रिजच्याच पुढे आल्यावर लेफ्ट घेतल्यावर सॉरी तुम्हाला ही जागा दिसते. आता पाऊस खूप पडतोय त्यामुळे मी गाडी आतमध्ये घेऊन जायचं थोडंसं रिस्क नाही घेते. म्हणजे गाडी जाईल पण रस्ता एवढा खराब नाही आहे, खडकाळ आहे, बट जाऊन द्या. आम्ही दोघंच आहोत, अजून कोण आहे पण नाही आणि थोडा आतमधला रस्ता आहे त्याच्यामुळे. तो अशी ही जागा आहे, इथे तुम्ही तुमची गाडी पार्क करू शकता. तुम्ही कॅम्पिंग वगैरे काही करत असाल तर तुम्ही तुमचं जेवण देखील इथे बनवू शकता. इथून पुढे पण देखील आहे, पण तिथे थोडंसं झाडी जास्त आहे. मी लास्ट टाईम गेलो होतो म्हणून तिकडे नाही. आणि इकडून याल तुम्ही गाडी पार्क करून, समजा तुमची फॅमिली आहे सोबत, लहान मुलं वगैरे आहेत किंवा सगळे तरुण मंडळी जरी असाल तर इथे तुम्हाला नदीचं पात्र लगेच आहे, ज्यात तुम्ही जाऊन नदीमध्ये वेळ घालवू शकता आणि मजा करू शकता. तर या पोर्शनमध्ये थोडंसं खोल नदी दिसते कारण पाण्याचा फ्लो थोडासा डीप वाटतोय. जर त्या पोर्शनमध्ये बघितलात तर तिथे पूर्ण उथळ आहे आणि तो धबधबा तिकडून आहे. थोडंसं पुढे जाऊया आपण इकडून आणि लोक आता बाहेरच्या दिशेने चालले. सो कॅमेऱ्याची बॅटरी कमी आहे, पटापट तुम्हाला दाखवतो. असं काही नदी आहे ही आणि हे समोर धबधबा आहे. या लोकेशनचं गुगल मॅपवर मी शोधून, म्हणजे गुगल मॅपची लोकेशन टाकेल याचं शोधून काय आहे एक्झॅक्ट, because या जागेला असं काही नाव नाही आहे. हायवेवरनं जो लेफ्ट घेतला वशालासाठी, त्या वशाला गावसुद्धा क्रॉस करून हे लोकेशन येतं. तर तुम्ही बघू शकता सकाळपासून पाऊस आहे तरी पण नदीला पाणी नॉर्मल आहे आणि वरतून धबधबा देखील नॉर्मल आहे. तर या पाण्यात तुम्ही मजा करू शकता, बसू शकता, अगदी पुढेपर्यंत जाऊन तुम्ही सेफली पाण्यात खेळू शकता. त्याचप्रकारे तिथपर्यंत आहे. सो हा जो या पोर्शनपासून हा जो किनारा चालू होतो हा इथपर्यंत बघू शकतात की खडकाळ आहे, त्याच्या पुढे तिथे पाणी डीप दिसतंय. सो हे लोकेशन आहे. आता इथून आम्ही जाऊ आमच्या फार्म हाऊसला आणि तिकडे तुम्ही ऑलरेडी दाखवण्यासारखं काही नाही आहे. सो चला ब्लॉग इथेच संपवूया आणि भेटूया परत एका नवीन ब्लॉगमध्ये, एका नवीन पिकनिकमध्ये. तोपर्यंत आमचे लडाख सिरीजचे व्हिडिओ येतच आहेत.
सो तुम्ही ते बघू शकतात. आत्तापर्यंत 4-5 समथिंग एपिसोड अपलोड झाले आहेत, ह्याच्या पुढचे पण होतील. चला भेटूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.